Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाण्यातल्या कोपरी परिसरामध्ये. जवळजवळ कालपासून संपूर्ण ठाण्याच्या कोपरीमध्ये आपणाला CCTV पोलिसांनी बसवलेल्या CCTVचं काम सुरू आहे. त्या अनुषंगानं सर्व कोपरी परिसरामध्ये आपणाला वाहतुकीची कोंडी बघायला मिळते. पण त्याचबरोबर हे संपूर्ण काम करत असताना मॅट्रिक्स कंपनीनं हा ठेका घेतलेला आहे. पण हे काम करत असताना मात्र अनेक पाईपलाईन कोपरीमधल्या मंगला हायस्कूलच्या बाजूला असणारी ही पाईपलाईन फुटली आणि जवळजवळ हजारो लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. त्या अनुषंगानं आपण या ठिकाणी आलेलो आहे. पण मात्र मॅट्रिक्स कंपनीने हे काम घेतल्यानंतर तिथं पाहणं गरजेचं होतं, पण मात्र कुठलाही न पाणी करता या ठिकाणी केलं, त्यामुळं जवळजवळ लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं माझ्यासोबत इथले अनेक समाजसेवक जोडले, आपण जाणूया त्यांच्या मनातल्या भावना. कोपरीमध्ये संपूर्ण परिसरामध्ये असं मॅट्रिक्स कंपनीचं काम सुरू आहे. ही जी कंपनी ठेका घेतलेली मॅट्रिक्स कंपनी आहे, पण CCTVचं काम सुरू आहे. पोलीस प्रशासन यांनी सांगितलं की कोपरी पोलीस स्टेशननं सांगितलं, पण मात्र इथं अशा प्रकारचा जो सकाळपासून ट्रॉफिकची समस्या आहे आणि आत्ता पुन्हा पाईपलाईन फुटलेलं आहे, काय वाटतं?
इथेच नाही आहे, संपूर्ण कोपरी परिसरामध्ये कालपासनं ही ट्रॅफिकची हे उद्भवलेलं आहे. तुम्ही आता बघू शकता, इथे कॅमेरा मारू शकता, ही जवळजवळ 8 इंचाची पाईपलाईन आहे आणि ती 8 इंचाची पाईपलाईन फक्त 2 इंच खाली आहे. म्हणजे महापालिकेचं काम सुद्धा किती बोगस पद्धतीने चालतंय ते तुमच्या लक्षात येईल. फक्त 2 इंच आतमध्ये ही पाईपलाईन आहे. 8 इंचाची पाईपलाईन ती जवळजवळ 2 ते 3 फूट खाली असायला पाहिजे होती, ती फक्त 2 इंचावर आहे. त्याच्यामुळे ज्यांनी कोणी हा पाईपलाईन टाकले त्याचीही सुद्धा तेवढीच चुकी आहे. 2 इंचावर पाईपलाईन टाकल्यामुळे आजचा हा अपघात घडलेला आहे.
काय वाटतंय आता दोन ह्याच्या इंचावर ही महानगरपालिकेची पाण्याची लाईन फुटली, जवळजवळ हजारो लाखो लिटर वाया गेलेलं आहे. काय वाटतंय महानगरपालिकेतले अधिकारी ठेकेदार येऊन इथं पुन्हा थूकपट्टी लावायचं काम करतात?
असंच होणार आहे. पुन्हा इथे काहीतरी मलमपट्टी करूनही जाणार आहे आणि पुन्हाही पाईप फुटणार आहे. तुम्ही इथेच नाही, कोपरीमध्ये जागोजागी तुम्हाला ह्या अशा पाईपलाईन फुटलेल्या दिसतील. या जे CCTVचं काम चालू आहे त्यांच्यामार्फत या पाईपलाईन फुटल्या. ते म्हणतात की आता मी त्यांच्या अधिकाऱ्यांना फोन केला, CCTVचे जे अधिकारी आहेत शेटे साहेब, त्यांना ते म्हणतायत की या रोड कॉन्ट्रॅक्टरची चुकी आहे की त्यांनी डक टाकायला पाहिजे होते पाईप. त्यांचं सुद्धा बरोबर आहे. जेव्हा हा कॉन्क्रिटीकरण करण्यात आलं त्यावेळेला ही डक सिस्टीम करायला पाहिजे होती. डक सिस्टीम केली असती तरी फोडायची तोडायची आता गरज नसती वाटली. पण हे सगळं मिलीजुली सरकार आहे, तू सुद्धा खा मी सुद्धा खातो, त्या कॉन्ट्रॅक्टरने खाला तर हा कॉन्ट्रॅक्टर खाणार.
आणि त्यामुळं कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार मात्र या ठिकाणी आपल्याला तुपाशी बघायला मिळतंय, मात्र जनता मात्र आपल्याला पाण्यासाठी कुठंतरी ताणलेले उपाशी बघायला मिळतंय. त्या अनुषंगाने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.
म्हणजे एवढं पाणी वाया घालून नगरपालिका अधिकारी भेंडचा असला नाही आहे. हा पाईप फोडला नाही.
PD Dalvi साहेब माझे जोडले. दळवी साहेब, लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे, काय वाटतं? असे ठेकेदार आहे, असे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ह्या लोकांना कुठं भीती नाहीये. ज्या पद्धतीने ही लोक काम करतायत ह्यावर कुणाचाही वचक नाही, कुणाचंही लक्ष नाही.
नक्कीच या अशा याच्यावरती शासनाचं कुणावरतीच बंधन नाही आहे. त्यामुळे ठेकेदार पण इथले ठेकेदारच राजे झालेले आहेत. त्यामुळे हे जे काम आता 3 फुटाची लाईन ती खाली पाहिजे, ती वरती रोडला 2 फुटावरती ठेवून एखादा मोठा 2 इंचावरती लाईन आहे, एखादा मोठा ट्रक गेला त्याचा आणि तुम्हाला माहिती आहे हा जंक्शन आहे, पाण्याचं मोठं जंक्शन आहे. एक 1.5 वर्षापूर्वी इथे मोठी पाण्याची लाईन फुटलेली, तुम्हाला चांगलं 3 दिवस काम चालू होतं, सर्व नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना माहिती आहे. आणि हे मॅट्रिक्सच्या कंपनीला जे काम करतात, ज्या माणसाने सर्वे केला यांच्याबरोबर, त्या माणसाने त्या अधिकाऱ्याला माहिती नाही लाईन किती वरती आणि किती खालती आहे ती. हे अधिकारी नगरपालिकेत काय कामाचे आणि कशाला येतात? ठेकेदारांचे खिसे भरायला येतात, सर्वसामान्यांना त्रास द्यायला येतात का? लाखो लिटर पाणी वाया गेल्यानंतर आज स्थानिकांना पाणी बंद केलेलं आहे. तुम्ही बघितलं याच्यावरती पाणी बंद केल्यामुळे आता इथे पाण्याची समस्या दिवसभर आहे. काल सकाळी मी एका याचा फोन केला, कोळ्यात पाणी सकाळी मी 6 वाजता फोन केला की बाबा आनंद भारतीच्या रोडवरती पाणी फुटलेलं आहे, तुम्ही बघा म्हणून. ते बोले काम चालू, त्यांनी सकाळी ते काम करून दिलं. आता इथे फुटले तर शुभमंगलच्या तिथे फुटलंय, ह्या इथे फुटलंय. म्हणजे काय ठेकेदार काम करताना डोळे बंद करून काम करतो?
मित्रांनो, हा प्रश्न उभा राहतो, जर मॅट्रिक्स कंपनीने हे जर काम केलेलं आहे, पण मात्र ज्यावेळी कामकाम किंवा खोदकाम आपण करतो त्यावेळी ठाणे महानगरपालिकेचा अधिकारी इथं असणं गरजेचं आहे. पण म्हटलं कुठलाही अधिकारी या ठिकाणी नव्हता आणि त्यामुळं जवळजवळ लाखो लिटर आपणाला पाणी वाया गेलेलं आहे. पण मात्र ठेकेदार आणि त्यामुळं इथले असणारे अधिकारी आणि मॅट्रिक्स कंपनीचा हा ठेकेदार आहे ह्याला मात्र जाब विचारायला कोणी तयार नाही, कारण पॉकेटच्या वजनाखाली सर्व अधिकारी वर्ग आपणाला कुठंतरी दबलेला बघायला मिळतोय. कॅमेरामॅन सीमा राजपूत, मी रिपोर्टर सागर पाटील, मंगला हायस्कूल, ठाणे.